तुमच्याही घरात मुलांच्या स्क्रीन टाईमवरून रोजची डोकेदुखी सुरू आहे का? काळजी करू नका. कोणतीही वादावादी न करता ही समस्या सोडवण्यासाठी मी तुम्हाला पाच जबरदस्त उपाय सांगणार आहे. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम, घरात काही जागा नो स्क्रीन झोन म्हणून ठरवा. म्हणजे आपलं जेवणाचं टेबल असो किंवा आपली बेडरूम, इथे कोणाच्याही हातात मोबाईल किंवा कोणतीही स्क्रीन दिसता कामा नये. आणि हो, हा नियम फक्त मुलांसाठी नाही, तर घरातल्या प्रत्येकासाठी सारखाच लागू होईल. दुसरा उपाय आहे टायमर दादा. मुलांना मोबाईल देण्याआधीच टायमर लावून द्या. एकदा का अलार्म वाजला की खेळ खल्लास, स्क्रीन बंद. म्हणजे नियम तुमचा नाही, तो टायमरचा आहे. त्यामुळे रोजची डोकेदुखी आणि मुलांची किरकिर एकदम बंद. तिसरा नियम, आधी अभ्यास मग मज्जा. म्हणजे आधी घरातली कामं किंवा होमवर्क पूर्ण करायचा आणि मगच मोबाईल किंवा टीव्ही बघायला मिळणार. असं केल्यानं screen time हा हक्क नाही, तर एक बक्षीस आहे हे मुलांच्या डोक्यात पक्कं बसतं. चौथा उपाय, स्क्रीनऐवजी दुसरे आकर्षक पर्याय तयार ठेवा. एक, कंटाळ्यावरचा जादुई डब्बा बनवा, ज्यात स्क्रीनशिवाय करता येतील अशा अनेक गमती जमतींच्या चिठ्ठ्या तयार असतील. पाचवा उपाय, वायफायची संचारबंदी लावा. अहो, तुमच्या राउटरच्या सेटिंगमध्येच असा ऑप्शन असतो की रात्री ठरलेल्या वेळेनंतर मुलांच्या मोबाईल, लॅपटॉपवरचं वायफाय आपोआप बंद होऊन जाईल. चिकाटी ठेवणं हीच तुमची खरी ताकद आहे. काळजी करू नका, तुम्हाला हे नक्की जमेल. मुलांच्या संगोपनाबद्दलच्या अशाच महत्त्वाच्या टिप्ससाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका.